नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T March दोन हजार पंचवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. आपली जी B Ed C E T आहे याचा शेड्यूल ऑलरेडी पब्लिश झालेला आहे. तसेच आपले हॉल तिकीट्स जे आपण ज्याच्या प्रतीक्षेत आहोत ते एक सोळा ते सतरा तारखेपर्यंत आपल्याला अवेलेबल होतील आणि हॉल तिकीट अवेलेबल झाल्यानंतर आपल्याला परीक्षा केंद्र तसेच परीक्षेची वेळ व रिपोर्टिंग टाईम ह्या तिन्ही गोष्टी समजणार आहेत. तर आपल्या ह्या B Ed B Ed C E टीला हॉल तिकीट ज्या आपल्या शेड्यूलनुसार आपल्याला कसं सामोरं जायचं आहे त्या संदर्भातील ह्या बाबी. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा व लाईक करण्यास बिलकुल विसरू नका. आपली जी B Ed C E T आहे प्रथमतः ती किती गुणांची आहे हे आपल्याला जाणून घेणं क्रमपात आहे. तर आपली B Ed C E T दोन हजार पंचवीस ही तब्बल शंभर गुणांची परीक्षा आहे, ज्यामध्ये B Ed C E T general ज्या विद्यार्थ्यांनी सामान्य बी एडसाठी फॉर्म भरलेला आहे general B Ed C E T, त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी विशेष बी एडसाठी फॉर्म भरलेला आहे म्हणजेच special B Ed C E T, आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी इंग्लिश मीडियमसाठी फॉर्म भरलेला आहे E L C T B Ed C E T अशी आपल्याला पाहायला मिळते. तर जनरल व special B Ed C E T G आहे ती शंभर गुणांची आहे. तर E L C T C E टीसाठी ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांना हा शंभर गुणाचा पेपर आहेच. एक ॲडिशनल पेपर त्यांना आहे तो म्हणजेच इंग्लिश लँग्वेजचा. लक्षात घ्या, इंग्लिश लँग्वेजचा पेपर फक्त ई एल सी टी या लोकांनाच आहे. तर इंग्लिश मीडियमच्या कॉलेजसाठी ई एल सी टी देणं बंधनकारक आहे आणि जनरल व स्पेशल बी एडसाठी ई एल सी टीची आवश्यकता नाही आहे. फक्त शंभर गुणांचा पेपर सामान्य बी एडवाल्यांसाठी आहे. ही बाब आपण अगोदर लक्षात घ्या. त्यानंतर शंभर गुणांची जी आपली परीक्षा आहे तर त्यामध्ये आपल्याला किती विषय असतात, तर या आपल्या बी एड सी ई टीसाठी तब्बल तीन विषयांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. तर ते तीन विषय कुठले आहेत ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. हे जे तीन घटक आहेत, तीन विषय आहेत, पैकी पहिला विषय म्हणजेच बुद्धिमत्ता, जो की इंटेलिजन्स टेस्ट या नावाने ओळखला जातो. त्यानंतर सामान्य ज्ञान ज्याला आपण जी के या नावाने ओळखतो. तसेच तिसरा जो घटक आहे तो म्हणजेच शिक्षक अभिवृत्ती, ज्या आपण शिक्षक कल चाचणी किंवा इंग्रजीमध्ये टीचर ॲप्टिट्यूड असं म्हणत असतो. तर शिक्षक कल चाचणी हा आपला तिसरा घटक होय. म्हणजेच बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि शिक्षक अभिवृत्ती या तीन विषयांचा, तीन घटकांचा अभ्यास आपल्या बी एड सी ई टीसाठी आपल्याला सर्वांना करायचा आहे.
आता आपल्याला जे तीन विषय आहेत, घटक आहेत, पैकी बुद्धिमत्ता हा जो एक नंबरचा एक क्रमांकाचा घटक आहे तो आपल्याला तब्बल चाळीस गुणांसाठी आहे. प्रत्येकी प्रत्येक प्रश्नाला एक गुण अशा प्रकारे आपल्याला चाळीस प्रश्न बुद्धिमत्ता या घटकातून येतील, त्यासाठी आपल्याला चाळीस गुण असणार आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञान, ज्याला आपण जनरल नॉलेज असं म्हणत असतो, तर जनरल नॉलेजमधून आपल्याला तीस प्रश्न विचारण्यात येतील आणि हे तीन प्रश्न म्हणजेच आपल्याला सामान्य ज्ञान या घटकाची तयारी ही तीस गुणांसाठी करायची आहे. व राहिलेला तिसरा जो घटक आहे शिक्षक अभिव्यक्ती, यातून तीस प्रश्न आपल्याला विचारले जातील आणि ते तीस गुणांसाठी असणार आहेत. म्हणजेच तब्बल चाळीस, तीस व तीस अशी गुणाची आपली विभागणी आहे. एकूण गुण शंभर, त्यामध्ये इंटेलिजन्स टेस्ट चाळीस गुण, त्यानंतर जनरल नॉलेज यासाठी तीस गुण, तसेच टीचर ॲप्टिट्यूड यासाठी तीस गुण, म्हणजेच एकूण शंभर प्रश्न शंभर गुण अशा प्रकारची आपली मांडणी आहे, आपली गुणवितरण पद्धती आहे. यानंतर आपली परीक्षा जी आहे ती तब्बल नव्वद मिनिटे चालेल, म्हणजेच नव्वद मिनिटाचा तो पेपर आहे. तर नव्वद मिनिटे म्हणजेच एक तास आणि तीस मिनिटे, तर एक तास तीस मिनिटे म्हणजे दीड तासाचा पेपर आपला बी एड सी ई टीचा असणार आहे. म्हणजेच दीड तासामध्ये आपल्याला काय करायचं आहे, शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. हे शंभर प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी जो कालावधी मिळालेला आहे त्याचा परिपूर्ण आपण वापर करायचा आहे. तर शंभर प्रश्न नव्वद मिनिटे हे गणित मात्र आपण बिलकुल विसरू नका. प्रश्न शंभर आहेत, मिनिटे शंभर नाहीत, तर ते आहेत नव्वद, म्हणजे दीड तास होय. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा. विद्यार्थी मित्रो, आपले जे हॉल तिकीट्स अवेलेबल होतील, जे की सतरा तारखेपर्यंत आपल्याला अवेलेबल झालेले पाहायला मिळतील, लॉग इनमधून आपण ते डाउनलोड करू शकाल. याचे काही जणांना मेल्स व टेक्स्ट मेसेज आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवर तसेच ईमेलवरती येतील, परंतु सर्वांना ह्याचे मेसेज येतीलच असं सांगता येत नाही. मागील काही वर्षांचा आपला आपला अनुभव पाहता बऱ्याच विद्यार्थ्यांना मेसेजेस आलेले नव्हते. त्या अनुषंगाने आपण आपली जी हॉल तिकीट संदर्भाची जी अपडेट आहे ती आपण चेक करत राहणं गरजेचं आहे. C E T cell dot Maha C E T dot O R G ही वेबसाईट आपण नियमितपणे व्हिजिट करत राहायची आहे. त्यानंतर हॉल तिकीट जे आहे त्यामध्ये आपली परीक्षेची वेळ असते आणि त्यानंतर असतो परीक्षेचा दिनांक, म्हणजे आपली परीक्षा किती तारखेला आहे. तर तीन दिवस ही परीक्षा चालणार आहे, ती म्हणजेच चोवीस तारखेला, त्यानंतर पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला. तर तीन दिवस परीक्षा आहे, तीन सत्रामध्ये आहे, सकाळ सत्र, त्यानंतर दुपार सत्र व सायंकाळ सत्र, म्हणजे तीन दिवस ती तीन सत्रामध्ये परीक्षा म्हणजे तब्बल नऊ पेपर होणार आहेत. या नऊपैकी फक्त एकाच दिवशी कुठल्या तरी सत्रामध्ये कोणत्या तरी दिनांकाला आपली परीक्षा आहे, B Ed C E T आहे, ती फक्त एकदाच. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. काही प्रश्न जरी रिपीट होत असले पहिल्या आणि इतर कुठल्या सत्रामधले तर सर्व प्रश्नपत्रिका मात्र सारख्या नसतात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. त्या अनुषंगाने आपण तयारी करायची आहे व आपल्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी परीक्षा आहे बी एड सी ई टीची, ज्या दिवशी परीक्षा असेल त्या दिवशी आपल्या परीक्षा केंद्रावर आपल्याला तब्बल नव्वद मिनिटे अगोदर रिपोर्ट करावा लागतो. त्याला रिपोर्टिंग टाईम असं म्हणतात. जर तुमचा पेपर एखाद्या सत्रा पहिल्या सत्रामध्ये म्हणजे सकाळी नऊला पहिलं सत्र असतं तर पहिल्या सत्रामध्ये नऊ वाजता पेपर असेल तर तुम्हाला नव्वद मिनिटे अगोदर म्हणजेच सकाळी सात तीसला तुमच्या केंद्रावर तुम्ही हजर राहणं गरजेचं आहे. तर तिथे रिपोर्टिंग टाईम दिलेला असतो, गेट क्लोजर टाईमसुद्धा दिलेला असतो आणि गेट क्लोजर टाईमनंतर आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये गेट उघडलं जात नाही हे आपण लक्षात ठेवा. तर गेट क्लोजर टाईम जो आहे तो परीक्षेपूर्वी अर्धा तास असतो, ही बाब आपण लक्षात घ्या. त्यानंतर आपला पेपर जो आहे तर सकाळ सत्र असेल तर नऊ वाजता पेपर असतो. रिपोर्टिंग टाईम दीड तास अगोदर म्हणजे साडेसातला पेपरला तुम्हाला तिथं हजर राहावे लागेल. पेपर नऊलाच चालू होईल, परंतु तुम्ही तिथं साडेसातला येणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. त्यानंतर दुपार सत्र पेपर असतो एक वाजता, साडे अकराला आपल्याला सकाळी हजर राहावं लागेल. सायंकाळ सत्र चार वाजता पेपर असतो तर अडीचला दीड तासपूर्वी आपल्याला तिथे यावं लागेल. आणि ही जी वेळ आहे आपल्या हॉल तिकीटवरती नमूद केलेली असते, दिलेली असते. आपल्या माहितीस्तव आपण एक हॉल तिकीट पाहत आहोत जे की मागील वर्षीच्या परीक्षेचं म्हणजेच B Ed C E T general व स्पेशल दोन हजार चोवीसचं हॉल तिकीट आपण इथे पाहतो. जे ॲडमिट कार्ड आपल्याला पाहायला मिळते यामध्ये कॅन्डिडेट्स फुल नेम, इथं आपलं पूर्ण नाव असतं, आपला रोल नंबर जो की युजर नेम आहे इथे दिलेला असतो. त्यानंतर आपली डेट ऑफ बर्थ या बाबी आपल्याला दिल्यानंतर डेट ऑफ एक्झामिनेशन ही दिलेली असते. तर आपण इथे पाहू शकता मागील वर्षीच्या परीक्षेचा दिनांक आपल्याला इथे दिसतो आहे तो म्हणजे चार तीन दोन हजार चोवीस. तर तुमचाही या वर्षीचा जो परीक्षेचा दिनांक आहे चोवीस, पंचवीस व सव्वीसला परीक्षा आहे मार्चमध्ये. त्या अनुषंगाने आपला जन्म आपला जो परीक्षा दिनांक आहे तो आपल्याला इथं नमूद केला जाईल एक्झाम डेट ऑफ एक्झामिनेशन म्हणून. त्यानंतर एक्झामिनेशन टाईम इथे आपल्याला दिलेला पाहायला मिळतो आहे तो म्हणजे नऊ ते साडेदहा पेपर आहे, म्हणजेच दीड तासाचा पेपर आहे, ज्याला आपण नव्वद मिनिटे असं म्हटलं तर नव्वद मिनिटाचा पेपर आपल्याला इथे टाईम साडे नऊ ते साडेदहा पाहायला मिळतो आहे. त्यानंतर आपल्याला reporting time at the C E T exam असं दिलेलं इथं पाहायला मिळतं आहे, ते म्हणजेच साडेसात वाजता पेपर किती वाजता आहे, नऊ वाजता बोलवलं आहे साडेसातला, ही बाब आपण लक्षात घ्या. आणि त्यानंतर गेट क्लोजर टाईम म्हणजे परीक्षा केंद्राचं गेट क्लोज होऊन जाईल, बंद होऊन जाईल साडेआठ वाजता, पेपर आहे नऊ वाजता, म्हणजे तीस मिनिट अगोदर आपलं गेट बंद होतं. आणि गेट जर बंद झालं ते कोणासाठी उघडलं जात नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, आपलं हॉल तिकीट आल्यानंतर वेळेनुसार आपल्या परीक्षेला सामोरं जायचं आहे, हजर राहायचं आहे. आता आपलं हॉल तिकीट आल्यानंतर आपण व्यवस्थित आपला परीक्षेचा वेळ, परीक्षेचा दिनांक ह्या बाबी चेक करून घ्या.
व त्या अनुषंगाने कार्यवाही करा. त्यानंतर आपल्याला परीक्षेला दीड तास अगोदर बोलावलं जातं. कशामुळे? तर आपल्या परीक्षा केंद्रावर आपली बायोमेट्रिक अटेंडन्स घेतली जाते आणि त्यानंतर आपल्या डाव्या हाताचा जो अंगठा आहे त्याचा ठसासुद्धा घेतला जातो. तर ह्या दोन गोष्टी करण्यासाठी परीक्षा केंद्रावर आपल्याला भरपूर वेळ लागतो. त्यामुळे परीक्षा केंद्रावर सग सगळ्यांची गर्दी एकदाच होऊ नये ह्या अनुषंगाने काळजी घेतली जाते व दीड तास आपल्याला अगोदर बोलवलं जातं. आपलं बायोमेट्रिक झाल्यानंतर आपल्याला परीक्षेसाठी आत पाठवलं जातं दालनामध्ये, म्हणजेच आपण एक्झाम हॉलमध्ये म्हणूया. तर एक्झाम हॉलमध्ये पाठवल्यानंतर आपल्यासमोर असतो पी सी म्हणजेच कम्प्युटर. त्या कम्प्युटरवर आपल्याला कशाची गरज असते तर युजर नेम टाकण्याची आणि त्यानंतर असतो एक पासवर्ड. आपल्याला पासवर्ड अगोदर सांगितला जात नाही, तर आपल्याला आधी युजर नेम सांगितलं जातं. युजर नेम सांगितल्यानंतर आपल्याला तिथे ते एंटर करायचं असतं. तिथे आपल्याला फक्त माऊसच चालवायचा असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या बी एड सी ई टीच्या परीक्षेमध्ये, ऑनलाईन परीक्षेमध्ये आपल्याला कीपॅड नसतो. तर कीपॅड नसतो तर कीपॅडचं काम कोण करतं? तर तो करत असतो माऊस. म्हणजेच आपला जो माऊस आहे माऊसनेच आपल्याला हे काय करायचं आहे, ऑपरेट करायचं आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर त्याप्रमाणे आपण कीपॅड वापरायचा आहे आणि हे जे तिथं आपल्याला व्हर्च्युअल कीपॅड पाहायला मिळतो, म्हणजे आपल्या स्क्रीनवरती एक व्हर्च्युअल कीपॅड ॲक्टिवेट करण्याचं आपल्याला सांगितलं जातं. त्या व्हर्च्युअल कीपॅडवरती जे बटन्स आहेत ते वापरून आपल्याला ही माहिती भरायची असते. मग यात माहिती काय भरायची असते तर युजर नेम आपल्याला टाकायचं असतं. युजर नेम जे आहे तो असतो आपला परीक्षेचा क्रमांक, म्हणजे जर आपण सीट नंबर किंवा रोल नंबर म्हणतो तो रोल नंबर आपल्या इथे टाकायचा असतो, जो की आपल्या हॉल तिकीटवर असतो. आणि पासवर्ड आपल्याला तिथे दिला जातो, तो पासवर्ड बदलणारा असतो, फिरला फिरणारा असतो, म्हणजे तो कधी जन्मतारीख असतो तर कधी त्या अनुषंगाने ते तयार केलेला पासवर्ड असतो. आपल्याला तो सी ई टी सेल पुरवत असतं, परीक्षेच्या ऐन वेळेला ते सांगत असतं, देत असतं. आपण कॉम्प्युटरवर बसताच आपल्याला एक कोरो रफ पेज दिलं जातं. कोरो पेज म्हणजे ज्याला आपण झेरॉक्स पेज म्हणूया किंवा ए फोर पेज म्हणूया. तर आपल्याला ए फोर पेज दिलं जातं आणि हे जे ए फोर पेज आपल्याला दिलेलं आहे तर ते पूर्णपणे ब्लँक असतं. या ए फोर पेजवरती आपल्याला रफ वर्क करायचं असतं. तिथे आपल्याला आपला सीट नंबर टाकायचा सांगितलेला असतो, जेणेकरून आपण आपलं पेज कोणासोबत चेंज होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. ते आपण आपलं पेज आपल्याकडे जपून ठेवावं लागतं आणि पूर्ण आपला पेपर झाल्यानंतर हे पेज आपल्याला काय करावं लागतं, परत करावं लागतं. तर लक्षात घ्या, आपल्याला हे पेज परत करायचं आहे, त्या अनुषंगाने आपण कार्यवाही करायची आहे. आपले आकडेमोड असेल किंवा अल्फाबेट्स जे असतात ते अल्फाबेट्स आपण त्यावरती काढलेले असतील त्याप्रमाणे आपण ते व्यवस्थितपणे करायचं आहे, काम करायचं आहे. तर त्यावरती कुठलाही प्रश्न लिहायचा नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला हे जे पेज आहे ते जमा करावं लागतं आणि पेज जमा केल्यानंतर पेज आपल्याला परीक्षा झाल्यानंतर जमा करावं लागतं, ही बाब आपण लक्षात घ्या. आता आपल्याला मुख्य परीक्षा जी आहे ती कशी द्यायची ते पाहूया. आपला युजरनेम व पासवर्ड टाकल्यानंतर आपली प्रत्यक्ष परीक्षा सोडवण्याची सुरुवात जी आहे ती आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर आपण तिथे क्लिक करताच उजव्या हाताच्या वरच्या बाजूला म्हणजेच राईट साईडला आपण या कोपऱ्यामध्ये म्हणूया, तर राईट साईडच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला एक टाईम बार पाहायला मिळतो. तर तो रिव्हर्स टाईम बार असतो. तर टाईम बार किंवा टायमर तर आपण म्हणूया, टायमर किंवा टाईम बार जो आहे इकडच्या साईडला असणार आहे आणि तो जो टाईम बार आहे त्यामध्ये आपल्याला रिव्हर्समध्ये टाईम पाहता येईल. म्हणजेच आपली परीक्षा आहे एक तास आणि तीस मिनिटाची, तर हा टाईम रिव्हर्स होईल, उलटा होईल, म्हणजे एक एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस, पंचवीस असे मिनिट आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतील. मिनिट तसेच सेकंद आणि मिली सेकंदसुद्धा आपल्याला कधी कधी पाहायला मिळतात. ते आपल्या टायमरमध्ये पाहिल्यानंतर आपल्याला कशी डिजिटल वॉच आहे, रिव्हर्स वॉच आहे ती आपण लक्षात घ्यावी व त्या अनुषंगाने कार्यवाही करावी. विद्यार्थी मित्रो, उजव्या कोपऱ्यामध्ये अशी आपल्याला वॉच पाहायला मिळेल. त्या वॉचमध्ये आपण टाईम पाहू शकता, तो रिव्हर्स जात आहे. इथे तास आहे, त्यानंतर मिनिट्स आहेत आणि मिलीसेकंड्स, तर मिनिट्स मिनिट्स आणि त्यानंतर सेकंद आहेत, सॉरी मिलीसेकंड्स नाही आहेत, तर सेकंड आपल्याला रिव्हर्स जाताना पाहायला मिळतील आणि हे कमी कमी होत जातील आणि शेवटी आपल्याला माहीत आहे टाईम काय होणार आहे, तर झिरो झिरो आपल्याला झालेला पाहायला मिळेल. त्यापूर्वी आपल्याला आपला जो पेपर आहे तो सबमिट करावा लागत असतो. पेपर सबमिटचं बटन आपल्याला खालच्या साईडला पाहायला मिळतं, तर ते बटन आपण चुकूनही पेपर होण्याच्या अगोदर दाबायचं नाही. पेपर जर सबमिट झाला तर आपल्याला परत कुठल्याही कारणाने पेपर रिव्हर्स करता येत नाही किंवा तो आपल्याला परत सुरू करता येत नाही. तसेच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच डाव्या हाताला आपल्याला प्रश्नांची संख्या पाहायला मिळते आणि तिथे नंबर वाईज प्रश्न आपले दिलेले असतात. त्यानंतर प्रश्नाला रंगही असतात. तुम्ही जर तो प्रश्न अटेंड केला असेल तर तो आपल्याला हिरव्या रंगाचा म्हणजे ग्रीन कलरचा झालेला पाहायला मिळेल. अटेंड नसेल केला त्याप्रमाणे प्रश्नाला आपल्या तिथं रंग असलेले, प्रश्न क्रमांकांना रंग असलेले पाहायला मिळतात. तुम्हाला प्रश्नामध्ये त्याला आपण क्वेश्चन बार असं म्हणूया, तिथे जर तुम्हाला पंधरा नंबरचा क्वेश्चन सॉल्व करायचा असेल तर आपण कर्सरने माऊस त्यावरती आणायचा आहे आणि त्याला क्लिक करताच आपल्याला डायरेक्ट पंधरा नंबरचा क्वेश्चन दिसतो. आपल्याला जर वाटलं तर शंभर नंबरचा क्वेश्चन आपण पाहूया, तर आपण शंभर नंबरला क्लिक करताच आपण डायरेक्ट शंभर नंबरच्या प्रश्नावरती जातो. तसेच आपल्याला स्क्रॉलिंग बटन असतात, म्हणजेच प्रिव्हियस क्वेश्चन, त्यासाठी पी आर व्ही असं लिहिलेलं असतं आणि परत साईडला एक दुसरं दुसरं टॅब असतं, दुसरं बटन असतं, त्यावरती असतं नेक्स्ट, म्हणजे पुढचाही प्रश्न आपल्याला पाहता येतो कधीही आणि मागचाही पाहता येतो, हे लक्षात घ्या. आणि डायरेक्ट प्रश्न नंबरसुद्धा आपल्याला जाता येतं. या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, आपला जो माऊस हँडल करायचा आहे त्याची थोडी प्रॅक्टिस करायची आहे. आपल्याला जास्त ज्ञान कॉम्प्युटरचं जरी नसलं तरी आपण सहजपणे पेपर हँडल करू शकतो, आपण सॉल्व करू शकतो, ही बाब आपण लक्षात घ्या. फक्त आपल्याला एकदा पासवर्ड टाकायचा आहे, युजर नेम टाकायचा आहे आणि त्यानंतर फक्त प्रश्न सॉल्व करण्यासाठी आपणास माहीत आहे, एकतर प्रश्नांना क्रमांक असतील, म्हणजेच ऑप्शन जे आहेत ऑप्शनला क्रमांक असतील एक, दोन, तीन, चार किंवा अल्फाबेट्स असतील ए, बी, सी आणि डी. त्या त्या पर्यायाच्या पुढे आपल्याला असं एक सर्कल पाहायला भेटेल आणि आपल्याला त्या माऊसने फक्त क्लिक करत चालायचं आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्याला क्लिक केलं की आपला आन्सर सबमिट होतं. त्यानंतर आपली प्रश्नसंख्या जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते व त्याप्रमाणे आपल्याला सॉल्व करायचं आहे. कोरो पेज जे आहे ते कसं यूज करायचं ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पेपरला सामोरं जायचं आहे, पेपर सोडवायचा आहे. आणि पेपर जर वेळेच्या अगोदर आपला सोडवायचा झालाच आणि आपल्याला वाटलं आता सबमिट करायला हवं तर तुम्ही सबमिट करू शकता, ही बाब लक्षात घ्या. परंतु सबमिट केल्यानंतर कुठल्याही बाबीने तुम्हाला तो पेपर रिव्हर्स पाहता येत नाही. एकदा तो जमा झाला की जमा झाला, चुकून जरी बटन दबलं त्याप्रमाणे आपल्याला ते पाहायला मिळतं. त्यामुळे ह्या बटनला आपण जरा सावधान राहायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला एक मेसेज येतो बटन दाबल्यानंतर की खरंच तुम्हाला पेपर सबमिट करायचा आहे का. तिथं असतं एका टॅबवरती यस आणि दुसऱ्या टॅबवरती असतं नो. तर आपण चुकून जर यस म्हटलं तर पेपर सबमिट होऊन जाईल. पेपर सबमिट झाल्यावर कोणत्याही बाबीने तो आपल्याला परत पाहता येणार नाही. अशा प्रकारे आपल्याला पेपरला सामोरं जायचं आहे. तुम्ही चांगली तयारी करा. सर्व लेक्चर, व्हिडिओ लेक्चर्स आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तसेच मागील प्रश्नपत्रिका दोन हजार सतरा त्यापासून ते आपल्या दोन हजार चोवीसपर्यंतच्या रिसेंट प्रश्नपत्रिकेपर्यंत त्यातले निवडक प्रश्न आम्हाला जे अवेलेबल झालेले आहेत तुमच्यासाठी आम्ही दिले आहेत. त्या अनुषंगाने आपली तयारी पूर्णपणे होईल व आपल्याला प्रश्न कसे विचारले जातात याचा अंदाज येईल. आपल्या परीक्षेची जी पातळी आहे ती सोपी ते मध्यम एवढीच आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच तिन्ही घटकातले प्रश्न बुद्धिमत्ता, जनरल नॉलेज आणि टीचर ॲप्टिट्यूड आपल्याला सोपे ते मध्यम स्वरूपाचे येतील. कुठलाही प्रश्न अवघड, क्लिष्ट किंवा एकदम कॉम्प्लिकेट येणार नाही याची आपण खात्री बाळगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.